Only news या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक व महत्त्वाच्या बातम्या. चला तर बघूया आजचे मंत्रिमंडळातील महत्त्वाचे निर्णय. शिरोळ तालुक्यातील गावांमध्ये भूमिगत चर योजना राबवणार जलसंपदा विभाग. ऐकूया त्यानंतरचा निर्णय. बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखांपर्यंत अनुदान योजना अल्पसंख्याक विकास विभाग. सोलापूर ते मुंबई हवाई मार्गासाठी व्हायबिलिटी गॅप फंडिंग देणार विमानचालन विभाग. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे व्यवसायरोध भत्ता देणार सार्वजनिक आरोग्य विभाग. चला तर ऐकूया त्यानंतरचे मंत्रिमंडळातील महत्त्वाचे निर्णय. डेक्कन कॉलेज, गोखले संस्था, टिळक महाराष्ट्रमधील कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना उच्च व तंत्र शिक्षण विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे वडाळा सॉल्ट पॅनमधील भूखंड शैक्षणिक कारणांसाठी महसूल विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे रमाई आवास शबरी आवास योजनेतील घरकुल अनुदानास वाढ सामाजिक न्याय विभाग. चला तर ऐकूया त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय. महाराष्ट्र भूजलाशयीन मच्छीमार कल्याणकारी महामंडळ पदुम विभाग. नंतरचा निर्णय आहे आजरा तालुक्यातील वेळवट्टी गवसे घाट घाटकरवाडी बंदिस्त पाईपलाईन टाकणार मृदू व जलसंधारण विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे बंजारा लगान तांड्यात ग्रामपंचायतीसाठी लोकसंख्येची अट शिथिल ग्राम विकास विभाग. कागल येथील सागामध्ये नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय वैद्यकीय शिक्षण विभाग. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय आहे महाराष्ट्र सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळ स्थापन करणार मत्स्य व्यवसाय विभाग. चला तर बघूया पुढील मंत्रिमंडळातील निर्णय. कुडाळ तालुक्यातील डोंगरेवाडी साठवण तलाव मृदू व जलसंधारण विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळे स्थापन करणार इतर मागासवर्ग विभाग. चला तर बघूया पुढील निर्णय. गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबवणार दोन हजार सहाशे चार कोटीस मान्यता मृदू व जलसंधारण विभाग. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय आहे राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करणार एक लाख साठ हजार कोटीची गुंतवणूक अपेक्षित उद्योग विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे उच्च तंत्रज्ञानावरील अतिविशाल प्रकल्प योजनेत सुधारणा अधिकाधिक प्रकल्पांना प्रोत्साहन मिळणार उद्योग विभाग. चला तर बघूया त्यानंतरचे निर्णय. दौंड येथे बहुउद्देशीय सभागृह नाट्यगृहासाठी शासकीय जमीन देणार महसूल विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे त्र्यंबकेश्वर तालुक्यातील किकवी प्रकल्पाच्या कामास प्राधान्य जलसंपदा विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे टेंभू उपसा सिंचन योजनेत स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे नाव जलसंपदा विभाग. चला तर बघूया पुढील निर्णय. पूर्णा नदीवर दहा साखळी बांधाऱ्यांच्या कामांना गती देणार तसेच सिल्लोडमधील जमिनीला सिंचन जलसंपदा विभाग. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय आहे प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षाचा तुरुंगवास एक लाख दंडाची तरतूद पर्यटन विभाग. नंतरचा निर्णय आहे राज्यातील खेळाडूंसाठी पारितोषिक रक्कम वाढवली क्रीडा विभाग. त्यानंतर आहे राज्यातील आणखी एकशे चार I T I संस्थांचे नामकरण कौशल्य विकास विभाग. नंतरचा निर्णय आहे संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात योजना राबवणार.
चला तर बघूया पुढील महत्त्वाचे निर्णय. लहान जलविद्युत प्रकल्पांसाठी बांधा वापरा हस्तांतरण धोरण, जलसंपदा विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे कोकण पुणे विभागासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलांच्या दोन कंपन्या, मदत व पुनर्वसन विभाग. त्यानंतरचा निर्णय आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठात सुधारित सेवांतर्गत आश्वासक प्रगती योजना, वैद्यकीय शिक्षण विभाग. नंतरचा महत्त्वाचा निर्णय आहे राज्यात आरोग्य क्षेत्रात उत्कृष्टता केंद्र स्थापन करणे, वैद्यकीय शिक्षण विभाग. त्यानंतरचा महत्त्वाचा निर्णय आहे जैन समाजातील अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, अल्पसंख्याक विकास विभाग. अशा प्रकारे आपण आज मंत्रिमंडळामध्ये लागलेले सर्व निर्णय या ठिकाणी बघितलेले आहेत. अशाच प्रकारच्या ताज्या व ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.